पालिका अंतर्गत आम्ही सुमारे दोनशे ते अडीचशे कोटी रुपयाच्या काही सुरक्षा ठेव अनामत अशा महापालिकेच्या उत्पन्नाच्या स्रोतच्या माध्यमातून महा इंडियन बँक नॅशनलाइज बँकेमध्ये या काही वर्षापासून ही ठेवी या इंडियन बँकेमध्ये होता. तर त्याच्यामधील काही रक्कम शंभर ते सव्वाशे कोटी रक्कम ही कोणतीही पूर्वकल्पना आणि कोणतीही परवानगी न घेता ही वर्ग करण्यात आली. ती वर्ग करण्यात आली एका प्रायव्हेट बँकेमध्ये, एच डी एफ सी बँकेमध्ये ही वर्ग करण्यात आली. त्या संदर्भात मी एक कंप्लेंट केलेली होती आणि आपले जे शहराचे शहर अभियंता आहे, आपल्या जळगाव शहर महापालिकेचे शहर अभियंता आहे, यांच्या पदस्थापने संदर्भात सुद्धा मी कंप्लेंट केलेली होती. तर ती आपल्या सरकार पोर्टलच्या माध्यमातून मला तो जो आपल्या तक्रारीचं निराकरण करण्यासाठी मला या संदर्भात आपले जे उच्चपदस्थ अधिकारी आहे, इथले जे वरिष्ठ अधिकारी यांच्यामार्फत ती माहिती मिळवायची होती, पण ती माहिती न मिळता येथील वर्ग चार कर्मचारी हे मणिराम दाभोरे हे ग्रंथपाल म्हणून आहे इथं, तर यांच्या नावाने एक फेक I D तयार करून यांच्या नावाने एक फेक असं आपले सरकार पोर्टलवर फेक I D तयार करून त्यांच्या नावावर ही प्रशासकीय माहिती आम्हाला देण्यात आलेली आहे. आमचं म्हणणं असं आहे की त्या व्यक्तीला त्या व्यक्तीची माझे दूरध्वनीद्वारे आठ ते नऊ मिनिटांचं संभाषण झालं. ती व्यक्ती म्हणते मी संबंधित या यंत्रणेवर जर माझ्यावर असा विश्वासघात केलेला असेल तर मी संबंधित यंत्रणेवर मी गुन्हा दाखल करेन, कारण या संदर्भात या माणसाला कोणतीही आपले सरकार पोर्टलची यंत्रणा हाताळता येत नसून सुद्धा हा कर्मचारी वर्ग चार असून याला कोणत्याही याबाबतीत माहिती सुद्धा नसून या महापालिकेने असा अनागोंदी कारभार या शहरामध्ये राबवण्यात आलेला आहे आणि तक्रारदारांना असं उडवाउडीचे उत्तर देण्याचे माध्यम हे अनेक वर्षापासून अनेक महिन्यापासून या महापालिकेमार्फत चालू आहे.
मागणी काय दादा आपली आता?
आमची मागणी अशी आहे, आपले सरकार पोर्टलवर जे आपण सत्यप्रत माहिती विभागामार्फत एक कर्मचारी मार्फत विभागामार्फत विभाग देतो एखाद्या तक्रारदाराला, त्या तक्रारदाराचं निराकरण करण्यासाठी ही माहिती कुठेतरी वर्ग चार कर्मचाऱ्याचा एक I D तयार करून ती मला देण्यात आलेली आहे. हे वरिष्ठ अधिकारी असतील, मग उपायुक्त असतील किंवा अतिरिक्त आयुक्त असतील किंवा आयुक्त असतील, यांच्या डेस्क I डीवरतून ही माहिती मला दिली गेली पाहिजे होती, परंतु सदरील माहिती ही उडवाउडीची आणि फेक स्वरूपात फेक I D तयार करून ही माहिती दिल्याचा माझा त्यांच्यावर आरोप आहे.
आता काय नेमकं?
या संदर्भात मी वरिष्ठ ऑथॉरिटी अपील करणारे विभागीय आयुक्त आमचे प्रवीण गेडाम साहेब यांच्याकडे या संदर्भात तर मी तक्रार केलेलीच आहे. त्यांनी या संदर्भात डीई सुद्धा लावलेली आहे. महापालिकेने अनधिकृतपणे एच डी एफ सी बँकेमध्ये प्रायव्हेट बँकेमध्ये एकशे वीस कोटी रुपये हलवण्यात आलेले आहे. ते कोणत्याही निकषापोटी आणि कोणत्याही शासकीय जी आर कोणत्याही शासनाची अनुमती न घेता हे प- परस्पर आयुक्तांनी हा परस्पर निर्णय घेऊन याबाबत या शंभर ते सव्वाशे कोटीची उल्ले- विल्हेवाट ही एच डी एफ सीच्या एका प्रायव्हेट बँकेमध्ये करून त्याला इंडियन बँकेमध्ये रेट ऑफ इंटरेस्ट त्या रकमेला अ, सुमारे लाखाला सातशे ते साडेसातशे रुपये मिळत होते. म्हणजे महापालिकेला या शंभर ते सव्वाशे कोटीचं उत्पन्न ऐंशी ते नव्वद लाख रुपये मिळत होतं. परंतु एच डी एफ सीच्या बँकेमध्ये रेडी रिकनरच्या दराने F D swap F D swap F D म्हणतो आपण त्याला, त्या स्वरूपात तीन पॉईंट पंचवीस टक्क्याच्या रेडी रेकनरच्या दराने एकदम कमी दराने या एच डी एफ सी कोणत्या प्रकारे यांची डील झाली यामध्ये प्रश्नचिन्ह आमच्यासारख्याच्या मनात उत्पन्न होत आहे. यामध्ये न निश्चितच मोठा घोळ असेल. मी याबाबत प्रवीण गेडाम साहेबांना सुद्धा चौकशी संदर्भात विनंती केलेली आहे.
तुमचं म्हणणं असं आहे का आयुक्त आणि उपायुक्ताचा काही याच्यामध्ये आर्थिक लाभ आहे का?
आयुक्त साहेबांनी याबाबत टिप्पणी जेव्हा तयार केली किंवा याच्याबद्दल मान्यता घेतली, त्या मान्यतेला आ- कोणत्याही नॅशनलाइज बँकेचं जे एल डी एम स्वरूपात पॅनल असतं, जल जळगाव जिल्ह्याचं एक बँकिंग पॅनल असतं, ते कोणतंही बॅ पॅनल न तयार करता या रकमेची विल्हेवाट हे स्वतःच्या स्वबळाचा निर्णय प्रशासकीय कार्यकाळात घेतला गेलेला आहे.